अखिल भारतीय मारवाडी युवा मंच मिडटाऊन शाखा इचलकरंजीच्या वतीने गेली 8 वर्षे झाली कन्या भ्रूण संरक्षण या उपक्रमांतर्गत इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय इचलकरंजी येथील नवजात शिशूंना किट वाटप केले जाते. याही वर्षी या उपक्रमांतर्गत याही वर्षी जन्मलेल्या सर्व नवजात शिशूंना असे किट दिले जाणार आहेत. त्याची सुरुवात आज राष्ट्रीय अध्यक्ष सुरेश जैन यांचे हस्ते करण्यात आली. याप्रसंगी IGMचे वैद्यकीय अधीक्षक संतोष पोळ, राष्ट्रीय उपाध्यक्ष रामकिशोर वर्मा, कन्या भ्रूण संरक्षण उपक्रमाच्या राष्ट्रीय संयोजिका पूनम बालदी, प्रांतीय अध्यक्षा अमृता भुतडा, कोषाध्यक्षा श्वेता डाळ्या, संस्थापक अध्यक्षा हेमा डाळ्या, शहर अध्यक्षा अनिता जैन, रुग्णालय समिती सदस्य कपिल शेटके, संगीता मुंदडा, कविता डाळ्या, शशी सिंघवी, सचिव सरिता तिवारी, प्रीती झिंटा, उमा मुंदडा, दर्शना सोमाणी, रुचिका काबरा, रेखा माळी, सोनल कासट, ममता पारीख, मानसी जैन, गंगा लथुरिया, गजानन शिरगावे, सागर धुमाळ तसेच doctor Asma Tambole, doctor Deshmukh, nursing staff व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.